पंढरपूर नगराध्यक्षाच्या लढाईसाठी सौ आरती बसवंती यांना शिवसेना शिंदे गटाकडून निवडणुकीच्या कामाला लागण्याच्या दिल्या सूचना. पंढरपूर नगराध्यक्ष निवडणुकीसाठी प्रत्येकी पक्षातील पदाधिकारी, इच्छुक उमेदवार सध्या प्रचाराच्या कामाला लागला आहे. अनेकांनी आपल्या पक्षाकडे, गटनेत्याकडे उमेदवारीसाठी मागणी केलेली असतानाच पंढरपुरात अनेकांच्या मुलाखतीही झाल्या आहेत. दरम्यान शिवसेना शिंदे गटाकडून पंढरपुरातून सौ आरती बसवंती या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी ठरणार असून त्यांना पक्षाकडून सूचना मिळाल्या आहेत. तसेच पक्षातील वरिष्ठांनी पाठिंबा दर्शविल्याने शिवसेना एकनाथ शिंदे गटाची लाडकी बहीण मैदानात उतरण्यास सज्ज झाली आहे. याबाबत बोलताना नगराध्यक्ष पदाच्या दावेदार व उमेदवार सौ आरती बसवंती काय म्हणाल्या पहा.
जय महाराष्ट्र. मी आरती ओंकार बसवंती, माढा लोकसभा जिल्हाध्यक्ष आहे. पंढरपूरच्या नगरपालिकाची निवडणुका लागलेली आहे. त्या निवडणुकाच्या संदर्भात नगराध्यक्ष पदासाठी मी स्वतः त्यांशी जाऊन भेटले व मी इच्छुक आहे त्यांना सांगून आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, नंतर माननीय श्रीकांत शिंदे साहेब, उपसभापती नीलमताई गोरे व भरत सेठ गोगावले कॅबिनेट मंत्री व आमच्या सोलापूरचे उपनेता माजी आमदार शहाजी पाटील साहेब व सोलापूरचे जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख चरण चौरे व महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख मुबीना मुल्लानी या सर्वांकडून मी माझ्या उमेदवारीची इच्छा त्यांना सांगितलेली आहे. त्याने मला तयारीला लागा हा पण शब्द दिला आहे आणि मला विकास करायचा आहे पंढरपूरचा. बरेच पंढरपूरमध्ये प्रश्न आहेत, धुळीचा आहे, रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत आणि आपल्या पंढरपूरमध्ये विकास होईल तर आपल्या शिंदेसाहेबाच्या माध्यमातूनच विकास होणार आहे, शिवसेनाच्या विकासातूनच ही होणार आहे. आणि मला खात्री आहे की लाडक्या बहिणीने आपल्याला निवडून आणणारच, लाडक्या बहिणी निवडून आणतीलच आणि माझे लाडके भाऊ पण मला साथ देतील.